मिरज शासकीय रुग्णालयात परिसरातील अतिक्रमण जमीनदोस्त, महापालिकेची मध्यरात्री कारवाई, मंत्र्यांच्या दौऱ्यानंतर प्रशासनाला जागा. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाच्या प्रवेशद्वारासह सिव्हिल चौक परिसरातील अतिक्रमणाविरुद्ध महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने सोमवारी मध्यरात्री उशिरा कारवाई करत 13 अनधिकृत दुकानांवर हातोडा चालवला. मिरज शासकीय रुग्णालयाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आणि परिसरात अन्नपदार्थ विक्रेते, पानटपऱ्या, हॉटेल्स आणि इतर छोटे मोठे दुकानदार यांनी बेकायदेशीर कच्चे पक्के बांधकाम करून व्यवसाय सुरू केला होता. त्यामुळे रुग्णालयाकडे येणाऱ्या रुग्णांना आणि नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत होते. या अतिक्रमणावर रुग्णालय प्रशासनाने आणि स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी केल्या होत्या. मात्र महापालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून सातत्याने दुर्लक्ष होत होते. मात्र सोमवारी झालेल्या मंत्र्यांच्या अचानक दौऱ्यामुळे प्रशासनाला जाग आली आणि रात्री उशिरा अतिक्रमण विरोधी मोहीम राबवण्यात आली. महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी यांच्या आदेशावरून अतिक्रमण विरोधी पथकाने ही कारवाई केली. सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, अतिक्रमण विभागाचे अधीक्षक सचिन सागावकर यांच्या नेतृत्वाखाली 12 कर्मचारी आणि महापालिकेच्या यंत्रणांनी संयुक्तपणे कारवाई केली. अतिक्रमण हटवण्याचा ही कारवाई केवळ औपचारिक होती, असा आरोप नागरिकांमधून करण्यात येत आहे. मंत्र्यांनी अधिकाऱ्यांना झापल्यानंतर ही जुजबी मोहीम राबवण्यात आली, अशी चर्चा नागरिकांमध्ये रंगली आहे. अतिक्रमण विरोधी अधिकाऱ्यांनी सांगितले की मिरज शहरातील सर्व अतिक्रमणाविरुद्ध टप्प्याटप्प्याने कठोर कारवाई करण्यात येईल.
समिती क्रमांक 4 कार्यक्षेत्रातील सिव्हिल हॉस्पिटल परिसरामध्ये अतिक्रमणची जे गाड्या, हातगाड्या आणि जे टेंट मारल्या होते, तर सिव्हिल हॉस्पिटलची वारंवार तक्रार होती की सदरचे अतिक्रमण काढण्याबाबत आज महाआयुक्त सोप तथा प्रशासक श्री गांधी साहेबांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे व माननीय SP साहेबांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे आज सदरची कारवाई, अतिक्रमण काढण्याची कारवाई चालू आहे. आता शेवट 50% अतिक्रमण निघालेलं आहे, उर्वरित आणि काढण्याचं काम चालू आहे.